महाराष्ट्र राज्यामध्ये 2024ची विधानसभा निवडणूक चालू आहे. सगळीकडे रणधुमाळी जोरात चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून 216 अ ज अकोले विधानसभा मतदारसंघाची निवडणूक आणि त्याची रणधुमाळी ही सुद्धा ह्या तालुक्यामध्ये जोरात चालू आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने Swarajya Maza न्यूज चॅनलच्या वतीने महामुलाखती ही मालिका आपण सुरू केलेली आहे. आज आपल्याकडे धरणग्रस्तांचे नेते आणि माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब यांचे निष्ठावंत सन्माननीय यशवंतरावजी आभाळे साहेब हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. Swarajya Maza न्यूजच्या चॅनलच्या वतीने मी त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार.
यशवंतरावांना सर्व तालुका अण्णा म्हणून ओळखतो. मी त्यांना त्याच उद्देशाने त्यांच्याशी बोलतो. अण्णा, आपण भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष आहात. असं असताना आपण अपक्ष उमेदवाराच्या पाठीमागे जाण्याबद्दलची आपली भूमिका काय आहे?
आपण विचारलंय की आपण भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष आहात, पण भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष जरी असलो तरी महायुतीच्या उमेदवारानं अर्ज भरण्याच्या बाबतीमध्ये, वेगवेगळ्या नियोजनाच्या बाबतीमध्ये कुठल्याही पद्धतीमध्ये पक्षाला वा संघटनेला विचारात घेतलं नाही आणि कुठल्याही पद्धतीचा समन्वय साधला नाही. असं असताना अपक्ष उमेदवाराच्या मागं जाण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी यासाठी केला आहे की या तालुक्याचे लोकनेते आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब यांनी 40-50 वर्ष अहोरात्र कष्ट करून जो अकोले तालुका घडवला आहे त्याचा विचार आणि त्याचा आचार आणि त्याचा सुसंस्कृतपणा जोपासण्यासाठी खऱ्या अर्थानं आणि उद्याचा अकोला तालुका अतिशय नव्या पिढीला दिशा देणारा, सुजाण नागरिक घडवणारा आणि सुसंस्कृतपणा जपणारा अकोला तालुका घडावा यासाठी आम्ही अपक्ष उमेदवाराच्या पाठीमागे गेलोय.
एकीकडे माजी मंत्री आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब आणि पिचडबाई साहेब हे आजारी आहेत. ब्रेन स्ट्रोकच्या आजाराने साहेब नाशिक येथे ॲडमिट आहेत आणि अशाही परिस्थितीमध्ये त्यांचे चिरंजीव माजी आमदार वैभवरावजी पिचड हे या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून उतरले आहे. त्यामागं त्यांची भूमिका काय हे आपण एक त्यांचे निष्ठावंत कार्यकर्ते नेते म्हणून आहात म्हणून आपल्याला हा प्रश्न मी विचारतो.
आपण या चर्चेच्या निमित्तानं अतिशय मार्मिक प्रश्न विचारला आहे की आई वडील आजारी असताना देखील आदरणीय वैभवराव विधानसभेच्या रणधुमाळीत का आलात? तर खऱ्या अर्थानं आदरणीय साहेब गेली महिनाभर आजारी आहेत. मधल्या काळामध्ये त्यांच्या मातोश्रींचे सुद्धा ऑपरेशन झालं. ही दोन्हीही माणसं बेडवर असताना अकोले तालुक्यातल्या तमाम मायबाप जनतेनं हजारो लोकांनी रोज हॉस्पिटलमध्ये जाऊन आदरणीय वैभवरावांना विनंती केली की आमच्या भल्यासाठी आणि आमच्या हितासाठी तुम्ही इतक्या मोठ्या संकटात असताना देखील जरूर आज आईवडिलांची सेवा करणारी माणसं समाजामध्ये कुठंतरी आपल्याला पाहायला दुर्मिळ मिळतात, पण आमचा हा उमेदवार आईवडिलांना पंढरीचा विठ्ठल रुक्मिणी म्हणून जशी आपण मनोभावी सेवा करतो असाच आमचा हा उमेदवार आहे. असं असताना देखील अकोल्याच्या तमाम जनतेनं, मायबाप जनतेनं जी अपेक्षा आणि जो आग्रह त्यांच्यासमोर धरला आणि त्या ठिकाणी गेली 40-50 वर्षामध्ये पिचड परिवाराचा अकोल्याच्या मातीशी आणि अकोल्याच्या लोकांशी जे इमान आहे, अकोल्याच्या लोकांशी जी नाळ जोडली, त्या प्रेमापोटी खऱ्या अर्थानं आदरणीय वैभवरावांना या निवडणुकीमध्ये आईवडील देखील आजारी असताना त्यांची सेवा करत असताना देखील या मायबाप जनतेची सेवा करण्याच्या दृष्टीनं खऱ्या अर्थानं हा निवडणुकीचा निर्णय घ्यावा लागला.
एका बाजूला आपण अपक्ष उमेदवारी करतायत आणि दुसऱ्या बाजूला आपल्यावर राष्ट्रवादीचे विनयजी सावंत यांनी आणि राष्ट्रवादी पवार गटाचे शरद पवार गटांचे आमदार रोहितदादा पवार यांनी आपल्यावर एक टीका केलेली आहे की आपण भाजपाची बी टीम म्हणून या ठिकाणी अपक्ष उमेदवारी करीत आहात, तर याबद्दल आपलं काय मत आहे? म्हणजे याच्यामध्ये तथ्य आहे का?
आपण जो प्रश्न विचारलाय की आपण अपक्ष म्हणून उमेदवारी करतायत, आपण भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे असं राज्याचे नेते आदरणीय रोहितदादांनी टीका केली, विनयजी सावंत यांनी टीका केली. परंतु अशा प्रकारे आरोप करणं आणि समाजाची दिशाभूल करणं ही गोष्ट खऱ्या अर्थानं चुकीची आहे. आम्ही अपक्ष जरी म्हणून निवडणुकीला सामोरं जात असलो तरी आमचा पक्ष हा अकोले तालुक्याची मायबाप जनता आहे. 40-50 वर्षामध्ये आदरणीय पिचड साहेबांनी जे काम उभं केलंय आणि जी माणसं जोडलीत, म्हणून आमचा पक्ष खऱ्या अर्थानं मायबाप जनता आणि आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब हाच आमचा पक्ष आहे. त्याच्यामुळे कुणी काही जरी म्हणत असलं की बा ही याची बी टीम आहे त्याची बी टीम आहे, आम्ही कोणाचीच बी टीम नाही. आम्ही पिचड साहेबांच्या विचारावर आणि अकोल्याच्या सुसंस्कृत विचारावर भविष्य काळामध्ये काम करणारी माणसं आहोत.
आपण आदरणीय माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब यांच्याबरोबर गेल्या 30-35 वर्षापासून आपण त्यांच्यावर काम करताय. पिचड साहेबांनी या तालुक्यामधील पाण्याचा फार महत्त्वाचा प्रश्न मार्गी लावलेला आहे की ज्याच्यामुळे तालुक्यामध्ये सुबत्ता आलेली आहे, अनेक धरणं झालेली आहेत. असं सर्व असताना परवा दिवशी देवठाणच्या सभेमध्ये आमदार रोहित दादा पवारांनी असं भाष्य केलं की अकोल्यातील पाणी हे कर्जत जामखेडला आम्हाला न्यायचं आहे. तर याबाबत आपलं मत काय? या भूमिकेकडे आपण कोणत्या दृष्टीने पाहता?
अकोले तालुक्यानं स्वतःच्या हक्काच्या पाण्यासाठी गेली 30-40 वर्ष मोठ्या प्रमाणावर संघर्ष केलेला आहे. म्हणजे प्रवरेच्या पाण्याचा हक्क असेल, मुळा बारमाही करण्याचा प्रश्न असेल, आढळा स्वयंपूर्ण करण्याचा प्रश्न असेल, या सगळ्यांमध्ये अकोले तालुक्याच्या जनतेचा संघर्ष आणि आदरणीय मधुकररावजी पिचड साहेबांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त आणि सगळ्यात मोठं काम केलं असेल ते अकोले तालुक्यामध्ये पाणी उपलब्ध करून सर्वसामान्य माणसाचं जीवन फुलवण्याचं काम आदरणीय साहेबांनी केले. त्याच्यामुळे आदरणीय रोहित पवार साहेब जर अशा प्रकारची भूमिका मांडत असेल तर अकोले तालुका हा क्रांतिकारक तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या हक्काचं आणि आमच्या न्यायाचं पाणी आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये दुसऱ्याला देणार नाही. कारण कुठलीही गोष्ट हक्काची टिकवण्यासाठी या तालुक्यातली मायबाप जनता आणि या तालुक्याचं नेतृत्व 100% कितीही किंमत मोजावी लागली आणि कितीही मोठा संघर्ष करावा लागला तर तो संघर्ष करेल. आदरणीय पिचड साहेबांनी आयुष्यभर या तालुक्याच्या विकासासाठी आणि या तालुक्याच्या हितासाठी संघर्ष केला आहे. तोच वसा आणि तोच आदर्श घेऊन आदरणीय वैभवरावजी पिचड साहेब भविष्य काळामध्ये त्याच पावलावर पाऊल ठेवून आजही काम करताय आणि भविष्यामध्ये पण काम करतील.
<clears throat> 2019ची विधानसभा निवडणूक आपण डोळ्यासमोर ठेवली तर आपल्यावर अनेक प्रकारचे आरोप असे झाले, म्हणजे पिचड साहेब पिचड परिवारावर, की 40 वर्ष मंत्री असताना कोणताही विकास झाला नाही. आता सुद्धा आमदार, विद्यमान आमदार हे सुद्धा म्हणतात की जे 40 वर्षात झालं नाही मी ते 2.5 वर्षात केलं. तर खरंच आपल्या तालुक्यामध्ये 40 वर्षात विकास झाला नाही का? आपण ह्या टीकेला कोणत्या पद्धतीने उत्तर देता?
40 वर्षामध्ये विकास झाला नाही अशा प्रकारचा प्रश्न विचारणाऱ्या जनतेला आणि विचारणाऱ्या पुढाऱ्यांना सुद्धा याचं उत्तर आता मात्र मिळू लागले की गेली 40 वर्षामध्ये सुरुवातीचा अकोला तालुका आणि आजचा अकोला तालुका बदलवण्याचं काम आणि अकोले तालुका घडवण्याचं काम आदरणीय पिचड साहेबांनी केले. निळवंड्यासारखा प्रकल्प असेल, त्यातून दोन्ही बाजूचे कालवे असतील, अकोल्याच्या माझ्या शेवटच्या शेतकऱ्याला पाणी मिळत नाही म्हणून उच्चस्तरीय कालवे असतील, गेली कित्येक दिवस दुष्काळाची परिस्थिती असताना आढळेचं बागायत धोक्यात आलं म्हणून आदरणीय साहेबांनी विचार केला आणि बिताक्यासारखा प्रकल्प मार्गी लावून पुन्हा एकदा आढळा स्वयंपूर्ण करण्याचं काम केलं. मुळेवरती छोटे छोटे बंधारे बांधले, पिंपळगाव खांडसारखं धरण तयार केलं, वर धरणाची साखळी निर्माण केली पिंपळगाव खांडच्या वर असणारी, आणि यातून खऱ्या अर्थानं कुठल्याही माणसाचं जीवन स्वयंपूर्ण व्हायचं असेल तर पाणी हा अविभाज्य घटक आहे. आणि अकोले तालुक्यामध्ये अशी असंख्य गावं आहेत की त्या गावांमध्ये पाणी उपलब्ध करण्याचं काम आदरणीय साहेबांनी मोठ्या प्रमाणावर केलं आहे. या तालुक्यामध्ये शिक्षणाची व्यवस्था केली, या तालुक्यामध्ये आरोग्याची व्यवस्था नीटनेटकी केली, आश्रमशाळा निर्माण केल्या, आदिवासी उन्नतीच्या मार्फत विविध ठिकाणी विद्यालये चालू केली, अकोले तालुका एज्युकेशन संस्थेच्या मार्फत पॉलिटेक्निक कॉलेज असेल, MBA college असेल, MCA college असेल, नवीन नवीन शिक्षणाची दालनं आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यामध्ये निर्माण झाली. खऱ्या अर्थानं या तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्याचं काम या तालुक्याच्या नेतृत्वानं या 40 वर्षामध्ये करण्याचं काम केले. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये संघर्ष करून अकोले तालुका घडवण्याचं काम आणि अकोले तालुक्याची राज्याला ओळख करून देण्याचं काम आदरणीय साहेबांनी या निमित्तानं केलंय. म्हणून अकोले तालुका राज्यामध्ये पाणीदार तालुका म्हणून संबोधला जातोय आणि पाणीदार तालुका असल्यामुळं आज अकोल्यात जी स्वयंपूर्णता आणि जी विकासाची गंगा वाहते हिला खऱ्या अर्थानं आदरणीय साहेबांचं 40 वर्षाचे अथक परिश्रम आणि अफाट कष्ट हेच कारणीभूत आहेत.
<clears throat> सध्या विद्यमान आमदार असं म्हणतात की 40 वर्षापेक्षा जास्त कामं मी ह्या 2.5 वर्षात केली, 2,500 कोटीचा निधी विकास कामासाठी आणला. तर या विकास कामासंदर्भात खरंच आमदारांनी तो विकास केला का, याच्याबद्दल आपलं काही मत आहे ते सांगा.
आमदार साहेब जरी म्हणत असले की बुवा मी इतक्या कोटीचा निधी आणला, तितक्या कोटीचा निधी आणला, कुणीही आमदार असला तरी हे काम करणं क्रमप्राप्त आहे. त्याच्यामुळे काम कुठलं केलं तर आपण लक्षात ठेवतो की ज्या कामाची दखल खऱ्या अर्थानं सबंध तालुक्यानं घ्यावी अशा प्रकारचं एकही नाविन्यपूर्ण काम या तालुक्याच्या आमदार साहेबांच्या 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये झालेलं आपल्याला कुठेही दिसत नाही. की अकोले तालुक्यामध्ये नेहमीच पाण्याच्या बाबतीमध्ये एखादं मोठं धरण असेल, पाणी उपलब्ध करण्याचं काम असेल, असं की जे लोकांच्या पुढं कित्येक पिढ्या आणि कित्येक वर्ष स्मरणात राहील अशा प्रकारचं काम मात्र या तालुक्याच्या लोकप्रतिनिधीकडून या 5 वर्षामध्ये पाहायला मिळालं नाही. उलटी जी कामं केलीत, जे 40 वर्षामध्ये आदरणीय साहेबांनी रस्ते निर्माण केलेत, शेवट रस्ते निर्माण केल्यानंतर रस्ते खराब होणार आहेत, त्याला खड्डे पडणार आहेत, त्या रस्त्यांची कामं पुन्हा करावी लागणार आहेत. उद्या तुम्ही ST स्टँडसारखा प्रश्न आहे, ST stand आदरणीय साहेबांनी 25 वर्षापूर्वी बांधला आहे, त्याला शेवट आपण कुठलाही माणूस घ्या, आपले आईवडील जुनं घर बांधतायत, सुरुवातीला ते पाष्टाचं घर असतं, नंतर त्याच्या जागी जाऊन कौलाचं घर येतं, कौलाचं घर गेल्यानंतर अजून सुबत्ता आली, परिस्थिती सुधारली की माणूस स्लॅबचं घर तयार करतो. हे क्रमप्राप्त आहे. म्हणून आहे त्या गोष्टीला रंगरंगोटी केली याचा अर्थ फार मोठा विकास झाला आहे असं आमच्यासारख्याचं मत नाही. कुठलं तरी नाविन्यपूर्ण आणि खऱ्या अर्थानं अकोले तालुक्याच्या इतिहासात ज्याची नोंद करावी अशा प्रकारचं जर काम झालं असतं तर आपण आणलेला एवढा मोठा निधी हा तालुक्याच्या वेगळ्या विकासासाठी आणि नाविन्यपूर्ण कामासाठी जर वापरला असता तर आम्ही सुद्धा मान्य केलं असतं की खऱ्या अर्थानं गेल्या 5 वर्षामध्ये विकास झाला आहे. अशा प्रकारचा कुठल्याही प्रकारे जो विकास दिसतोय तो फक्त या तालुक्यामध्ये आभास निर्माण करण्याचं काम केलं जातंय.
या विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या 9 उमेदवार उभे आहेत, त्यापैकी 7 अपक्ष आहे आणि 2 राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार आहेत. असे 9 उमेदवार समोर असताना उरलेल्या 8 पैकी आपली स्पर्धा कोणाशी?
ह्या सगळ्या उमेदवारांचा विचार जर केला तर आमची स्पर्धा ही खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे उमेदवार आदरणीय अमित भांगरे साहेबांशी आमची खऱ्या अर्थानं स्पर्धा आहे.
अच्छा, आपण अपक्ष उमेदवार म्हणून वैभव भाऊंची उमेदवारी या ठिकाणी जनतेने केलेली आहे, तर अपक्ष उमेदवार म्हणून वैभवरावांची जमेची बाजू कोणते कोणते आहेत, म्हणजे कोणत्या आधारावर ही निवडणूक ते लढत आहेत?
खऱ्या अर्थानं ही निवडणूक सुरू झाल्यानंतर आई वडील दोघंही रुग्णालयात असताना आदरणीय वैभवरावांची निवडणूक लढण्याची इच्छा नव्हती. खऱ्या अर्थानं या तालुक्याच्या मायबाप जनतेच्या आग्रहाखातर आदरणीय वैभवरावांनी निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला आणि हे करत असताना एकीकडं स्वतःचे आईवडील आणि तेवढ्याच तोलामोलाची अकोल्याची जनता असल्यामुळं आदरणीय वैभवरावांसमोर या तालुक्याच्या विकासाचा निश्चित अशा प्रकारचा आराखडा आहे. मुळा आपण सगळेच म्हणतो बारमाही झाली, 100% बारमाही झाली, पण जसा काळ बदलतो, परिस्थिती बदलते, तसा पाण्याचा वापर वाढत जाणार आहे आणि पाण्याचा वापर वाढत गेला की पुन्हा पाण्यावरून कित्येक वेळा संघर्ष निर्माण होत आहे. भविष्य काळामध्ये अशा प्रकारचे संघर्ष पुन्हा निर्माण होतील. याच्या दृष्टीनं आपल्याकडं कोकणात जाणारं पाणी वळवून अधिकचं पाणी उपलब्ध या तालुक्यामध्ये करायचे, मग उद्या आपल्याला अप्पर आंबीत निर्माण करायचे, मुळेला बॅरिगेशन्स बांधायचे, याच्यातून अधिकचं पाणी मुळेमध्ये उपलब्ध करायचे. आपण गेली 10 वर्ष बघतोय की प्रवरेला आपल्याला दोन्ही धरणांचा वापर करता येतोय, निळवंड्याचा वापर करता येतोय, भंडारदऱ्याचे पाणी मुबलक प्रमाणामध्ये 10 वर्षामध्ये उपलब्ध झाले, पण आता दोन्ही बाजूचे कालवे चालू झालेत. पुन्हा प्रवरेला रोटेशनची पद्धत चालू होणार आहे. जो 15-20 दिवसाचा गॅप आहे त्याच्यामध्ये अकोले आणि अकोले परिसरामधलं प्रवरेचं बागायत ही अधिक संपन्न व्हावं त्या दृष्टीनं आदरणीय पिचड साहेबांच्या कायम स्मरणात आणि कायम विचारात ज्या प्रोफाईल वॉल होता त्या प्रोफाईल वॉलचं काम भविष्य काळामध्ये करायचे. 10 वर्षापूर्वी बिताक्याचा जो प्रकल्प आहे त्या बिताक्याच्या प्रकल्पाचं नुसतं खोदई काम केलं, पाणी वळवलं, पण भविष्य काळामध्ये त्याला अस्तरीकरण करून आढळा नदी अतिशय स्वयंपूर्ण करण्याचं काम करायचं आहे. वरच्या आदिवासी भागामध्ये पर्यटनाला चालना द्यायची आहे आणि अधिकाधिक तरुण मुलांच्या हाताला काम देऊन हा तालुका खऱ्या अर्थानं पर्यटनाच्या दृष्टीनं नंदनवन उभं करण्याचं व्हिजन, दृष्टी आदरणीय वैभवरावांमध्ये आहे. शिक्षणाच्या अधिक सुविधा उपलब्ध करायच्या आहे, आरोग्याच्या ज्या सुविधा आहेत त्या अधिक चांगल्या करायच्या आहे, जेणेकरून तालुक्याचं आरोग्य सर्वसामान्य माणसाच्या खिशाला परवडेल अशा प्रकारच्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम भविष्यामध्ये आमच्या नेतृत्वाकडून होईल. आणि अकोले तालुका जसा यापूर्वी गुण्या गोविंदानं एकमेकाच्या हातात हात घालून प्रेमानं वागत होता, तोच अकोले तालुका पुढच्या काळामध्ये याच्याही पेक्षा मोठ्या प्रमाणावर भाईचाराचं वागणी आणि एकमेकामध्ये सौहार्दाचं वागणं करणारा अकोले तालुका हा आपल्याला सगळ्यांना पाहायचा आहे. त्या दृष्टीनं आमचं नेतृत्व भविष्य काळामध्ये नवी दिशा आणि नवी दृष्टी ठेवून काम करेल.
अनेक वर्षानंतर माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब आणि त्यांचे चिरंजीव वैभवरावजी पिचड हे राजकारणामध्ये सक्रिय आहे, परंतु साहेब आजारी आहेत, बाईसाहेब आजारी आहेत. अशा परिस्थितीमध्ये वैभवरावांना त्यांची सेवा करण्यासाठी दवाखान्यात राहावं लागतंय आणि हे सगळं पाहत असताना जनता स्वतःहून तुमच्याकडं उमेदवारीसाठी आलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून पहिल्यांदा 40 वर्षानंतर पिचड परिवारातील नातू असतील, सुना असतील ह्या प्रचारामध्ये आलेले आहेत, तर त्यांचा परिणाम, त्यांचा फायदा या निवडणुकीसाठी किती होईल?
आपण गेली 40 वर्ष अनेक निवडणुका बघितल्यात. आदरणीय साहेबांच्या काळामध्ये साहेब सुरुवातीच्या काळामध्ये स्वतःच अकोल्याच्या निवडणुकींचा असेल आणि अकोल्याच्या विकासाचा जो संघर्ष होता ते स्वतः एकटेच पार पाडित होते. परंतु आदरणीय वैभवराव जसे तालुक्याच्या राजकारणामध्ये आले तसा त्यांचाही भार थोडा हलका झाला. तालुक्याला नवं नेतृत्व, नवे विचार असणारा माणूस त्या निमित्तानं या तालुक्याला मिळाला. आताही या प्रसंगामध्ये आमचे नेते आदरणीय वैभवरावजी पिचड साहेब दिवसा मायबाप जनतेच्या सेवेसाठी आणि स्वतःच्या निवडणुकीसाठी मायबाप जनतेला भेटायला दिवसभर असतात, रात्री मात्र रुग्णालयात जाऊन तेवढ्याच प्रेमानं आणि तेवढ्याच तर्फेनं आईवडिलांची सेवा करतात. रात्री आईवडिलांच्या सेवेला, दिवसा जनतेच्या सेवेला, असा उपक्रम की जो सुसंस्कारित, सृजनशील आणि चारित्र्य संपन्न जे वागणं असावं लागतं ते 100% आदरणीय भाऊंचं वागणं आहे. आणि त्यांची जी पिढी या निमित्तानं अकोल्यात आली त्या पिढीनं मात्र 100% अकोल्याच्या जनतेवर एक वेगळ्या प्रकारचं अधिराज्य, मग आमचा यश असेल, पूनम वहिनी असतील, डॉक्टर मधुरा असेल, या सगळ्यांच्या वागणूकमध्ये गेली 40 वर्षामध्ये पिचड परिवाराने या तालुक्यामध्ये जी संस्कृती जोपासली तीच संस्कृतीचं दर्शन या निमित्तानं 100% अकोल्याच्या जनतेला होतोय. आणि या निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त फायदा या परिवाराच्या प्रचाराचा आम्हाला होईल.
एक शेवटचा प्रश्न मी विचारतो. या निवडणुकीच्या निमित्ताने एक जबाबदार कार्यकर्ते, नेते म्हणून आपण जनतेला काय सांगणार?
या निवडणुकीमध्ये मी अकोले तालुक्याच्या तमाम जनतेला हीच विनंती करेल की भविष्यकाळामध्ये नव्या पिढीच्या हितासाठी, नव्या पिढीच्या विचारासाठी आणि अकोले तालुका अधिक जोमानं उभे राहण्यासाठी जो अहोरात्र आपली सेवा करेल आणि अकोल्याच्या जनतेच्या हिताला कधीही बाधा येऊ देणार नाही असा लोकप्रतिनिधी जर हवा असेल तर तो या निमित्तानं आम्ही आपल्यासमोर दिलाय. त्याचा स्वीकार जनतेनं पिचड साहेबांच्या रूपानं 40-50 वर्ष केलाय, तोच स्वीकार अकोल्याची जनता अतिशय मोठ्या मनानं करेल. कारण या तालुक्याची ही निवडणूक या तालुक्याच्या इतिहासात नोंद घेणारी निवडणूक ठरणार आहे. तेव्हा अकोल्याच्या राजकारणाला आणि समाजकारणाला दिशा देणारी ही निवडणूक असणार आहे.
यापुढे एक छोटासा प्रश्न विचारतो. आपण अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीचं चिन्ह हे रिक्षा निवडलेलं आहे. यापूर्वीच्या पिचड साहेबांच्या किंवा वैभवभाऊंच्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्याच्यामध्ये पंजा असेल, घड्याळ असेल, मध्यंतरी कमळ असेल, हे निवडणूक पोहोचण्यासाठी त्यांना कायम संघर्ष करावा लागला. मात्र आता ही रिक्षा नव्याने पुन्हा आलेली आहे, तर ही रिक्षा जनतेपर्यंत पोहोचली का?
या निवडणुकीचं वैशिष्ट्य पूर्णपणे वेगळं आहे. गेल्या कित्येक निवडणुकीपेक्षा ही निवडणूक 100% आगळी वेगळी निवडणूक आहे. ही निवडणूक खऱ्या अर्थानं वैभवराव नाही म्हणत असताना माझ्यापुढं मोठं धर्मसंकट आहे आणि मला तुम्ही या मोहात पाडू नका असा आग्रह जनतेला धरत असताना देखील या तालुक्याच्या तमाम जनतेनं वैभवरावांना आग्रह केला आहे आणि खऱ्या अर्थानं आमची स्टार प्रचारकच ही अकोल्याची मायबाप जनता आहे. त्याच्यामुळं चिन्ह आणि चिन्ह लोकांपर्यंत पोचवण्याचं काम अकोले तालुक्याचा तमाम नागरिक हा शेवटच्या घटकापर्यंत करील. त्या दृष्टीनं अकोल्याची जनता, आमचा कार्यकर्ता, आदरणीय पिचड साहेबांवर प्रेम करणारा आणि आदरणीय वैभवरावांवर प्रेम करणारा सर्व कार्यकर्ते, सर्व लोक हे शेवटच्या घटकापर्यंत हे चिन्ह पोहोचवतील आणि 23 तारखेला अकोले तालुक्याच्या मायबाप जनतेचा आणि आदरणीय पिचड साहेबांचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सक्षम लोकप्रतिनिधी महाराष्ट्राच्या विधिमंडळात पाठवण्याचं काम अकोल्याची जनता करेल. कारण अकोल्याची जनता ही 100% अतिशय सुज्ञ, स्वतःचं हित जोपासणारी आणि योग्य माणसाला योग्य जागी बसवणारी जनता आहे आणि तोच न्याय या निवडणुकीच्या निमित्तानं आदरणीय वैभवरावांच्या रूपानं अकोल्याची जनता 100% देईल. याबद्दल माझ्या मनामध्ये आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची तीळमात्रही शंका नाही.
आज आपल्याकडे Swarajya Maza news चॅनलच्या या सेटवर महामुलाखतीच्या मालिकेमध्ये माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब, माजी आमदार वैभवरावजी पिचड साहेब यांचे निष्ठावंत कार्यकर्ते, धरणग्रस्तांचे नेते सन्माननीय यशवंतराव आभाळे साहेब, ज्यांना आपण प्रेमाने अण्णा म्हणतो, हे या ठिकाणी उपस्थित झाले. निवडणुकीचे प्रचाराचे धामधूम चालू असताना त्यांनी आपल्या ह्या चॅनलला वेळ दिला, त्याबद्दल मी चॅनलच्या वतीने त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.